इथे आता आनंदीला इकडे नाशिकला जाण्यासाठी सर्वजणच आग्रह करताना दिसत असतात, पण इथे आनंदी नको म्हणत असते, कारण नाशिकला गेलं तर पुन्हा त्याच गोष्टी इथे समोर येतील आणि तेच सर्व काही होईल, त्यामुळे मला इथे अजिबातच नाशिकला जाण्यासाठी सांगू नका. आणि ज्या लोकांनी तिला मुलगी मानलेलं असतं तीच लोकं आज तिला इथे म्हणत असतात की तू नाशिकला जा म्हणून, पण इथे तिचं असं म्हणणं असतं की नाही, मी जर नाशिकला गेले तर तिथे गेल्याच्यानंतर खूप काही गोष्टी होतील आणि पुन्हा तीच लोकं माझ्यासमोर येतील आणि मला काही जरी करून इथे नाशिकला जायचं नाही, पुन्हा सार्थक सरांसमोर जायचं नाही, म्हणून ती इथे विरोध करत असते. पण प्रेक्षकांना अशा काही गोष्टी झालेल्या असतात, त्यामुळे तिचा डिसिजन जो आहे तो पुन्हा बदलतो आणि पुन्हा ती इथे नाशिकला जाण्यासाठी तयार होते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र सार्थकला आज खूपच जास्त अपसेट वाटत असतं, त्याला आनंदीची आज खूप जास्त आठवण येत असते आणि त्या आठवणीमध्येच तो इथे हरवून गेलेला असतो आणि खूप खूप जास्त सॅडसुद्धा असतो. तेव्हा इथे जी काही आपली सुखदा आहे तिच्यासमोर एक खूप मोठा प्रश्न पडलेला असतो की मी आता ह्याला कसं म्हणू आणि त्याचबरोबर मी याचा गेलेला मूड जो आहे तो कसा मी परत आणू आणि मला काहीही करून त्याला आणि त्याचा गेलेला जो मूड आहे तो मला ठीक करावाच लागेल आणि त्याला मला त्याच्याशी बोलावंच लागेल, म्हणून इथे आता ती त्याच्याशी बोलण्यासाठी जाते. आता जेव्हा इथे ती त्याच्याशी बोलत असते तेव्हा मात्र प्रेक्षकांनो इथे तो सार्थक हा खूपच जास्त अपसेट झालेला असतो. पण सुखदाला आत्तापर्यंत तरी समजलेलं नसतं कल्याणी हीच आनंदी आहे आणि मी सुद्धा आता सार्थकवर प्रेम करत आहे आणि आता मला जी काही आपली आनंदी आहे तिची जागा घ्यायची आहे. पण तिच्या मनामध्ये हे सर्व काही विचार असतात की काहीही करून मला इथे सार्थकसोबत मैत्री करायची आहे, सार्थकसोबत मैत्री करून त्याच्या मनामध्ये मला जागा मिळवायचीच आहे, कारण घरातील लोकं तर आज मला सून म्हणून स्वीकारायला सुद्धा तयार आहे, कारण सुधाने सुद्धा तसं सांगितलेलं असतं. तर आज इकडे दुसऱ्या बाजूला मात्र प्रेक्षकांनो एक वेगळंच वातावरण झालेलं असतं. आज मनोजला आनंदीची खूपच जास्त आठवण येत असते. त्यानं अक्षरशः आज घरामध्ये गोडाधोडाचा स्वयंपाकसुद्धा बनवायला सांगितलेला असतो आणि इथे तो म्हणत असतो की आज आनंदी येणार आहे, आज आनंदी येणार आहे. तो लीनाला सुद्धा ह्या सर्व गोष्टी इथे सांगत असतो आणि त्याचमुळे आता इथे खूप काही बदल इथे घडून येणार आहेत प्रेक्षकांनो, कारण आता आनंदी जी आहे ती इथे नाशिकला येणार असते आणि आनंदीचं नाशिकला येणं आता हे किती खरं आहे किंवा ती आल्याच्यानंतर इथे तिची आणि सार्थकची भेट होईल की नाही हे सुद्धा आपल्याला पाहणं तेवढंच जास्त रंजक असणार असतं.
The people, grow crops. They stay. Not.
तर आता प्रेक्षकांनो, इथे पुढील भागामध्ये आपण पाहूयात जी काही आनंदी आहे ती इथं नाशिकला यायला तयार झालेली असते. नाशिकला आल्याच्यानंतर इथे ती मार्केटमध्ये गेलेली असते. मार्केटमध्ये आनंदी गेल्याच्यानंतर तिला इथे शकू समोर दिसते. शकूला पाहून आनंदीला मनातल्या मनात खूप जास्त आनंद होत असतो, पण शकूला ओळख दाखवायची नसते की ती आनंदी आहे आणि ती नाशिकमध्ये परत आली म्हणून.
आणि तेव्हा शकू तिला म्हणते, आनंदीताई तू एवढ्या दिवसांनी इथे आलेली आहेस, आम्ही तुझी किती वाट पाहिली, आम्ही तुला किती शोधलेला आहे, तू एवढे दिवस होतीस कुठं? आणि तेव्हा आनंदी तिला ओळख दाखवत नसते, ती म्हणत असते की सॉरी, तुम्ही काय म्हणताय, मी आनंदी वगैरे कोणीच नाही आहे, मी तर कल्याणी आहे, तुम्हाला काहीतरी चुकीची माहिती मिळालेली आहे किंवा तुमचा काहीतरी गैरसमज झालेला आहे. तेव्हा इथे शकू म्हणत असते की नाही, माझा काहीच गैरसमज झालेला नाही आहे, तुम्ही माझ्या आनंदीच आहात, आनंदीताई तूच आहेस, असं सुद्धा इथे आता शकू म्हणत असते. तर आता प्रेक्षकांनो पुढील भागामध्ये पाहूयात, इथे आता आनंदीची पावले जे आहेत आपोआपच इथे अण्णा आणि मालतीकडे वळलेली असतात, कारण जो मनोज आहे तो इथे सकाळपासूनच नाद लावून बसलेला असतो की आज आनंदी येणार आहे गोडाधोडाचं बनव, आज आनंदी येणार आहे गोडाधोडाचं बनव म्हणून. आणि तेव्हा आनंदी इकडे आता अण्णांना आणि मालतींना भेटायला निघालेली असते. तर आता प्रेक्षकांनो, जे कोणी पाहिलेलं आहे ती सार्थक सरांना सांगेल का नाही हे सुद्धा पाहणं तेवढंच रंजक असणार आहे. तर अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे अपडेट्स पाहिजे असतील तर आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.